ठिकाणी जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना वन खात्यानं 7-12 नावावर करूनच द्यावं, मगच मागं जाऊ अशी भूमिका घेऊन या ठिकाणी बसलेल्या सर्व माझ्या भावांनो आणि आया बहिणींनो, आपले नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून ही लढाई चालू आहे. मला वाटतं की अभयारण्य आणि व्याघ्र प्रकल्पातल्या या सगळ्या प्रकल्पग्रस्तांची लढाई ही जवळपास 30 वर्षापासून चालू आहे आणि या एवढ्या दीर्घकाळच्या लढ्याचं सुद्धा जर सरकार दखल घेणार नसेल, कारण मला वाटतं की 7-8 महिन्यापूर्वी आपण सगळे बसलो, त्याही वेळा मी आलेलो होतो आणि सरकारी काम आणि 6 महिने थांब या म्हणीप्रमाणे सातत्यानं आपल्या वाट्याला फक्त आणि फक्त आश्वासनं मिळतात. जे दांडगेसूर आहेत, ज्यांच्याकडे उपद्रव देण्याची क्षमता आहे, त्यांच्यासाठी रात्री अपरात्री सुद्धा विधिमंडळाचं संसदेचं कामकाज होतं आणि पाहिजे तो ठराव होतो. उदाहरणच द्यायचं झालं तर आमदार खासदारांच्या वेतनाचं उदाहरण देता येईल. एका तासामध्ये का बिल मंजूर होतंय, कायदा मंजूर होतो, पण आपल्यासाठी मात्र विलंब आणि विलंबच, फक्त आणि फक्त वाट बघणं आणि यांच्या लाल फितीच्या कारभाराचा अनुभव घेणं. का तर ही सगळी सामान्य माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, यांच्यामुळं ना सरकार हादरतं ना सरकारला हादरे बसतात. आणि म्हणून जर का अशा पद्धतीची भूमिका सरकार आणि प्रशासन घेत असेल, बाहेर काढताना गोड गोड बोलून याने आपल्याला बाहेर काढलं. मला माहिती आहे, कारण अनेकांचे प्रश्न मीही हाताळलेले आहेत. माणसं बाहेर गेली, परंतु तुमची जनावरं इथं काय हिंडतात म्हणून त्या जनावरांना मारणं, त्यांच्यावर विष प्रयोग करणं हे सुद्धा उद्योग या लोकांनी केलेले आहेत. एवढंच नव्हे तर काही वेळा हाणामाऱ्या झाल्यानंतर कोर्टामध्ये केसेस झालेल्या आहेत. काही लोकांना कोर्टानं शिक्षाही ठोठावलेली होती. सुदैवानं वरच्या न्यायालयामध्ये जाऊन त्यांना अनेकांच्या हातापाया पडून त्यांना त्यातनं सोडवता आलं. म्हणजे जमीनच्या जमीन गेली, घरच्या घर गेलं, नशिबी काय आलं तर सरकारी कामामध्ये अडथळा आणला म्हणून कारावासाची शिक्षा, असं अनेकांच्या वाट्याला आलेलं आहे. आणि हे का तर आपण सगळे छोटे छोटे छोट्या छोट्या गावात राहणारे सामान्य माणसं, दरिद्री माणसं, आणि म्हणून हे आपल्या वाट्याला आलं. जंगलतोड कुणी केली, पर्यावरणाचे वाट कुणी लावली, ते राहिले नामा निराळ. आणि आम्ही खरं तर भूमिपुत्र, आम्हाला मात्र मग इको सेन्सिटिव्ह झोनच्या नावाखाली, व्याघ्र प्रकल्पाच्या नावाखाली, अभयारण्याच्या नावाखाली वर्षानुवर्ष, पिढ्यान पिढ्या, आमच्या अनेक पिढ्या जिथं आमचा वनवास होता, वास होता, आमचा रहिवास होता, तिथून आम्हाला हाकलून बाजूला काढलं. आणि त्याची खरं तर त्यांची जबाबदारी होती पुनर्वसन करायची. 2013 साली जो कायदा संसदेमध्ये मंजूर झाला, सुदैवानं तो कायदा पास होत असताना मी सुद्धा त्या ठिकाणी होतो आणि त्यामध्ये त्या कायद्यामध्ये स्पष्टपणानं नमूद केलेलं आहे की ज्यांच्या जमिनी जातील त्यांचं तर पुनर्वसन होईलच कुठल्याही प्रकल्पासाठी, पण ज्यांच्याकडं जमिनी नाहीत, भूमी नाहीत, परंतु त्यांची उपजीविका त्या गावामध्ये चालले आणि ते गाव ज्यावेळी उठतं त्यावेळी त्यांच्या उपजीविकेचं साधन प्राप्त करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे, अशी सुद्धा तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. आणि असं असताना अजून ज्यांची जमीन गेली आहे त्यांना काही मिळालेलं नाही. भूमिहीनांची गोष्ट तर अलग. तीन मागण्या आपल्या आहेत. एक, ठरलेल्या प्रमाणात जमिनी द्या. नंबर 2, नुसता जमिनी म्हणजे यांच्या जमिनी म्हणजे कुठं जिथं जंगल उगवत नाही तेच निर्वणी करून आम्हाला देणार आहेत, म्हणजे ओसाड माळच देणार आहेत. कारण जिथं झाडं उगवत नाहीत किंवा झाडं जगत नाहीत ही जमीन कसली असणार आहे? ओसाडच असणार आहे. म्हणजे काय देतात म्हणजे काय उपकार करत नाही. आणि ते त्याच्यावरचा जंगलाचा शिक्का काढून निर्वणीकरण करून ते आम्हाला देणार आहे. नुसतं ते दिलं काय उपयोग? जिथं कुसळं उगवत्यात ती जमीन घेऊन तरी काय करायचं आहे? नुसतं मानसिक समाधान सातबारा आपल्या नावावर झाल्याचा. तर त्यासाठी ती जमीन पाण्याखाली येणं गरजेचं आहे, बागायत होणं गरजेचं आहे, तर त्या जमिनीचा काहीतरी उपयोग होईल. आणि म्हणून जमिनी द्या, ती जमीन बागायत करा. आणि त्यासाठी तिथपर्यंत जमिनीपर्यंत पाणी आणून देण्याची व्यवस्था सरकारनं करावी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे घरांसाठी घरकुलमधनं 1,65,000 रुपये घरकुलासाठी मिळावेत. या तीन मागण्या सामान्य मागण्या आहेत. फार मोठे काय चंद्र सूर्य तारे आणून द्या म्हणत नाही आम्ही, काय यांचा सातबारा लिहून मागत नाही आम्ही, परंतु ते सुद्धा मिळत नसेल. गेल्या वेळी आपल्याला आश्वासन दिलं गेलं की निर्वनीकरणाचा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि लवकरच तुम्हाला या जमिनी मिळतील, पण त्याच्यानंतर एवढ्या सगळ्या उलथापालथी झाल्या. मी तर सरकारला प्रश्न विचारतो की तुम्ही आता जे सरकारमध्ये आहेत त्यांना अवघड काय नाही हो. ते जर 50-50 आमदार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर नेत असतील आणि पुन्हा आणत असतील, एका एका आमदाराचं किंमत किती आहे हे तुम्हाला माहिती आहे, ते करत असतील तर आमची मागणी एकदम किरकोळ आहे. आणि मग ते का करायला, तिथं जी तुम्ही ताकद लावली, तिथं जे काय तुम्ही डोकं लावलं ते इथं का लावत नाही, इथं आमचा काय प्रश्न सुटत नाही, हाच माझा या राज्यकर्त्यांना सवाल आहे. मी शेतकरी चळवळीतला माणूस आहे आणि आदरणीय भारत पाटणकर साहेबांच्या बद्दल आमच्या मनामध्ये एक नितांत आदर आहे, श्रद्धा आहे. असंघटितांची, दुबळ्यांची चळवळ ते चालवतात आणि गेली अनेक वर्ष निष्ठेनं ते चालवतात. त्याच्यावर आपल्या सगळ्यांचा विश्वास सुद्धा प्रचंड आहे. आपण विश्वास ठेवलेला आहे, कारण त्यांचा मागं गेला तर नुकसान काहीच होत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि महात्मा गांधी म्हणायचे त्या पद्धतीनं, भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. तसा एक ना एक दिवस आपल्याला न्याय मिळणार याची खात्री असल्यामुळं आपण जेव्हा जेव्हा डॉक्टर साहेब हाक देतात तेव्हा तेव्हा तुम्ही सगळी मंडळी येता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आणि वैयक्तिक माझा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. या ठिकाणी धरणं आंदोलन तर चालू आहेच, पुढील काही जरी काही भूमिका घेतली तरी त्याही आंदोलनामध्ये मी माझ्या सर्व सहकार्यासहित या आंदोलनामध्ये यायला तयार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.